खाली पडल्यात, तरी पिल्लूला जास्त मार लागला नाही, कारण की हे पाठीमाग दिसतंय का. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दोन ते तीन दिवस झाले गॅप झाला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर कारण पण तुम्हाला बऱ्यापैकी माहिती पडलं असेल, कारण एक पोस्ट केली होती मी आपल्या चॅनलवरती की झाला विषय असा, ज्या दिवशी पौर्णिमा होती, ग्रहण होतं, त्या दिवशी असं भरपूर तो दिवस खराब होता असं म्हणतात. पण या गोष्टी ज्या आहेत ना त्या मनी पण नव्हत्या आणि ध्यानी पण नव्हत्या, कारण की वहिनीला जायचं होतं आणि भैया गाडी इथे ठेवून गेलेला होता, पाऊस होता त्यामुळे ट्रेननं गेलेला. तर मला बोललेला की तू गाडी घेऊन ये आणि वहिनीला पण घेऊन ये, नंतर चालले जा म्हणे. तर ठीक आहे म्हटलं. आणि ज्या दिवशी जात होतो त्या दिवशी मला तिथे मुक्कामाला राहायचं होतं यांना सोडून, आणि परत रिटर्न यायचं होतं. तर तिथं विषय असा झाला की जाताना Accident झालेला आहे. तर ते झालं कसं माहिती का, वहिनी बसलेलं होतं पाठीमागे आणि बाळ पण झोपलेलं होतं, आणि हायवेवरती थोडंसं गड्डा होता, त्या गड्ड्यामध्ये थोडीशी गाडी अशी कुदली, जंप झाली. तर रनिंग एक चाळीस पन्नासची स्पीड असेल आणि मेन हायवे होता करमाड हायवे, म्हणजे औरंगाबाद आणि जालना जो हायवे आहे, तर मध्ये करमाडजवळ हे झालेलं. तर डायरेक्ट तिथं गाडी थोडीशी कुदली, तर पहिल्या गड्ड्यातनं कुदली त्या टाईमला काही विषय नाही, पण वहिनी थोडं सरकायला गेल्या आणि तिथं लगातार दोन तीन गड्डे होते, तर सरकायला गेल्या असं काहीतरी झालंय, त्यांनाही कळलं नाही आणि मलाही कळलं नाही. आता झालंय कसं ते त्यांनाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. तर कदाचित असं सरकायलाच गेले असतील. तर परत दुसऱ्या गड्ड्यातनं गाडी जेव्हा आदळली त्या टाईमला डायरेक्टली त्या खाली पडून गेल्यात आणि पिल्लू पण होतं त्यांच्यासोबत. भयानक असा किस्सा झालेला त्या दिवशी. जसं ते झालं, मी गाडी लगेच साईडला एक दहा ते वीस मीटरवरच गाडी थांबवली, कारण माझ्या लगेच लक्षात आलंय ते. लगेच गाडी थांबवली मी आणि एकदम असं काही सुधारणा झालं मला. तिथं एक आपले काही बांधव होते, तर करमाडमधलेच होते ते, पाच सहा जण होते, तर त्यांनी गाडी थांबवल्यात आणि लगेच मी म्हटलं आता पडलंय तर किती लागलं काय हे बघण्यापेक्षा अगोदर दवाखाना जवळ करायचं बघूया. तर डायरेक्ट मी म्हटलं इथं दवाखाना कुठे लवकर सांगा म्हणलो, इथं आहे म्हणे. तर चला म्हटलं, मग बाळ एकाच्या गाडीवर बसलंय, माझी गाडी दुसऱ्यांना घेतली, मी आणि वहिनी बाकीचे सगळे त्या दवाखान्यामध्ये गेलो आणि पहिले तिथं मग मलमपट्टी वगैरे करून घेतली. तिथं एक हा होता, घाटी होती, शासकीय रुग्ण रुग्णालय होतं. तर तिथं सगळं काही केलं आणि अर्धा तास झाला आहे, सगळं पट्टी वगैरे केली. त्यानंतर मग मी बाकीच्यांना कॉल केला आहे. सर्वप्रथम तर मग यांना केलं आहे, सुदर्शनला. त्यांना म्हटलं फोर व्हीलर आहे तर ती अगोदर घेऊन या, असं असं झालं आहे. आणि जालन्यापासून करमाडचं काही चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. अर्ध्या पाऊण तासाच्या आतमध्ये ते आले. तिथनं मग त्यांना गाडीमध्ये घेतलं आणि येता येता चांगल्या दवाखान्यामध्ये, म्हणजे डोक्याला पण लागलेलं होतं, हात पूर्ण हे झालेला, घासलेलं पूर्ण खालून वरून वहिनीचा भयंकर मार असा लागलेला. मग त्यानंतर जरा सूज आलेली डोक्याला, तर म्हटलं चांगल्या दवाखान्यामध्ये दाखवून घेऊ. येता येता जालन्याच्या दवाखान्यामध्ये गेलो आणि तिथं जे आहे त्यांचे सी टी स्कॅन केलं डोक्याचं. म्हटलं काही मार वगैरे असेल तर त्या हिशोबाने ट्रीटमेंट करता येईल. आणि परत जर घरी जे तसं काही वाटत नव्हतं त्यांना, पण म्हटलं घरी येणं आणि परत जर वाढलं तर त्यानंतर आपण दवाखान्यात जाणं हे योग्य नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच चांगली ट्रीटमेंट घेतलेली चांगली. त्याच्यामुळं तिथं मग आमचा एक दिवसच गेला पूर्ण. मग याला सांगितलं तर भैया तिथं आलं हॉस्पिटलला मग, आणि सायंकाळचे सात वाजले घरी यायला. घरी यायला पण म्हणजे मी आईला तर सांगितलंच नाही मी अगोदर लवकर. जेव्हा जालन्यामध्ये आलो, ट्रीटमेंट घेतली, त्या टाईमला सांगितलं की म्हटलं असं असं झालं आहे आणि आम्ही एक अर्धा तासामध्ये घरी येतो आहे. कारण की परत अगोदरच घरी सांगितलं असतं तर त्याही फिक्रेत, त्यामुळे आम्ही काही सांगितलं नव्हतं. आणि वहिनीच्या त्यांच्या घरच्यांना डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सांगितलं. म्हटलं परत आज संध्याकाळी सांगावं तर सगळेजण फिकरेतच, संध्याकाळचं यायचं कसं काय, त्यामुळे त्यांना डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सांगितलं आहे. मग ते आले होते भेटायला वगैरे, म्हणे तिकडे जातो जरा आराम करायला घेऊन. आता आई बोलले होते म्हणे थोडं राहू द्या, कारण की इथं पण सगळ्यांना माहीत पडलं ना तर कुणी ना कुणी कुणी ना कुणी भेटायला चालूच होतं. त्यामुळे राहू द्या म्हणे दोन चार दिवस, मग येतील इकडं. तर आता बाळ पण आणि त्या पण तिकडं गेलेले आहेत. तर बाळाला पण पायाला खरचटलेलं आणि त्याला तो तापड ना, त्याच्यानं काहीच वाटायला नाही, एकदम चंचल आहे, त्यामुळे त्याला काही वाटायला नाही. त्या जे लागलेलं आहे का त्याची पट्टी आहे ना, दुसरं कोणालाच हात लावू दिला नाही, पण स्वतःच्या हाताने पठाणा डायरेक्ट अशी ओढून काढली आणि हसायला लागला. एवढा खतरनाक आहे. बाकी दुसरं कोणालाही तिथं हात लावू देत नाही. तर बाकी तर सगळं ठीक आहे आणि थोड्यावरून वाचलं म्हणता येईल, कारण की त्या पौर्णिमेच्या दिवशी भरपूर जणांचे Accident झाले आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये भरपूर जण परेशान झालेत, खूप लागलेलं हे झालेलं. आणि अचानक त्याच दिवशी एवढे मोठे समजा स्टेटस वगैरे बघायला भेटले लोकांचे, कारण की तो दिवसच खराब असणार आहे. पण मनात आपल्या असं काही नव्हतं, त्यामुळे आपण डायरेक्ट गेलो होतो. तर जाऊ द्या, देवाच्या कृपेनं आपल्याला जास्त काही हे झालेलं नाही आहे. कारण की तिथं हायवे होता जिथे आम्ही पडलो आहे, तिथनं पाठीपर पाठीमागे माझी जिथपर्यंत नजर जात होती ना तिथपर्यंत एक पण फोर व्हीलर दिसली नाही. नशीब म्हणावं, कारण की तो हायवेला असं शक्यच नाही की फोर व्हीलर दिसणार आहे म्हणून, एवढी वाहतूक चालू असते ना त्या हायवेला, ते एक नशीबच म्हणता येईल. आणि पिल्लू पण वहिनीकडे असल्यावर दोन तीन हे झालेत, त्या अशा खाली पडल्यात, तरी पिल्लूला जास्त मार लागला नाही, कारण की हे पाठीमाग दिसतंय का, हे त्याच्या याच्यावर होतं, त्याच्यामुळं तर त्याचा बूट निघला आहे, पायामधला सॉक्स निघला आहे आणि थोडं खरचटलं आहे. तर I hope खरंच म्हणजे <clears throat> भयंकर आपला हे जे आहे Accident वाजला आहे आणि माय मी पडलो नाही, त्यामुळे मला तर कुठेही लागलेलं नाही आहे, असं काही झालेलं आहे. आता राहिला विषय पुण्याचा, तर पुण्याला तर सध्या काही जात नाही आहे, कारण बाहेर जाय म्हणजे एक आठ तारखेला ज्या दिवशी जायचं होतं कामाला त्याच दिवशी असं झालेलं, मग तेही कॅन्सल केलं आणि थोडे कामे आता लांबणीवर गेलेली, पुण्याला आता काही जाता येणार नाही. त्या दिवशी खूप छान व्हिडिओ काढला होता मी, म्हटलं चला आता बाळाला नेऊन घालतोय, तर तो व्हिडिओ आता तो व्हिडिओ पण मला या व्हिडिओमध्ये ॲड करावं वाटेल नाही, कारण एवढं हसतं खेळतं घेऊन चाललो होतो आणि असं अचानक काहीतरी झालंय. तर चला बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आपला जरा छोटा राहील, तर ॲडजस्ट करून घ्या आणि व्हिडिओ लवकरच आपले कंटिन्यू येतील बाळ इकडं आलं की. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.